महाराष्ट्र शासन व कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने गेल्या दहा वर्षांपूर्वी बांधकाम कामगारांना संरक्षण मिळवून देण्यासाठी विविध दे योजना जाहीर केल्या या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांची नोंदणी करून त्यांना आर्थिक आरोग्य कौटुंबिक आणि सामाजिकपणे सक्षम करण्यासाठी प्रयत्न करत आहोत परंतु या योजनेचा लाभ खऱ्या कामगारांना मिळत नसून बोगस बांधकाम कामगारांनाच मिळतो यावरून बांधकाम कामगार उपाशी आणि बोगस बांधकाम कामगार त्याचा लाभ घेतात शासनाचे सर्व फायदे म्हणून याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने बोगस बांधकाम कामगारांना शोधून काढून खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देणार असा निर्धार केल्याचे महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष विष्णू कादंबुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना आर्थिक सामाजिक सांस्कृतिक कौटुंबिक सक्षम करण्यासाठी कामगार आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक जिल्ह्याचा कारभार सहाय्यक कामगार आयुक्तांच्या अधिकाराखाली बांधकाम कामगार योजनेचे काम चालते यात कामगार नोंदणीपासून विविध योजनांची अंमलबजावणी होते परंतु प्रामुख्याने नोंदणीच्या वेळी बोगस कामगारांची नोंदणी मोठ्या प्रमाणात होते त्याचप्रमाणे सुरक्षा साहित्य मध्यान्न भोजन घर बांधकाम कर्ज यामध्ये प्रचंड प्रमाणात बोगस बांधकाम कामगारांनी याचा लाभ घेतल्याने खरे कामगार वंचित राहिले आहेत त्यामुळे माध्यान्न भोजन योजना रद्द करण्याची नामुष्की महामंडळ आणि ना शासनावर आली आहे सध्या सुरू असलेल्या गृहवस्तू वाटप देखील संशयास्पद परिस्थितीत असून त्यासाठी ठेकेदारांनी आपल्या खासगी दलांना ठेवून प्रत्येक मागे पंधराशे ते दोन हजार रुपये घेत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने बोगस बांधकाम कामगार नोंदणी बाबत सन दोन हजार वीस एकवीस साली आंदोलन पुकारले या प्रकरणी सहाय्यक कामगार आयुक्त आणि अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली होती यावरून परत एकदा बांधकाम कामगार नोंदणी पासून का विविध योजनांचा लाभ घेणारे लाभार्थी यात बहुतेक कामगार हे बांधकाम कामगार नाहीत म्हणून महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून बोगस बांधकाम कामगारांचा पर्दाफाश करणार असल्या विष्णू कामगार सेना प्रदेश अध्यक्ष विष्णू कारमपुरी आज आपल्या समोर येण्याचं मुख्य कारण आहे जे गेल्या दहा वर्षापूर्वी बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी किंवा त्यांना आधार त्यांना सक्षमता बनविण्यासाठी बांधकाम कामगार कल्याण मंडळ व महाराष्ट्र शासनाने संयुक्तपणे बांधकाम कामगारासाठी अनेक योजना सुरू केल्या त्याचे प्रमुख आहेत महाराष्ट्र राज्याचे कामगार आयुक्त आणि जिल्हा पातळीवर सहाय्यक कामगार आयुक्त या बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून सुरू असलेल्या काम, या योजनेत असंख्य बांधकाम कामगार नसणारे लोक या ते सभासद झालेले आहेत यामध्ये अनेक दलालांचा हात आहे पुढाऱ्यांचा हात आहे सत्ताधाऱ्यांचा हात आहे अशा प्रकारे शासनाचे पैसे लाटण्याचा प्रयत्न या सहाय्यक कामगार आयुक्तांच्या का कार्यालयाच्या माध्यमातून आणि विविध योजनांचे जे कीट वाटप करतात मध्यान्ह भोजन करण्यात आलं या सगळ्यांचे घेतलेले ठेका आता सुरू असलेलं ग्रहवस्तू वाटप जे चालू आहे त्या ज्या ज्या ठेके घेतलेले आहेत ते, ते सत्ताधार संबंधित आहेत म्हणून त्या सत्ताधाऱ्यांनी आपल्या बगलबच्चांना किंवा ठेकेदारांना वाचविण्यासाठी किंवा जगविण्यासाठी आणि आपला मलिदा मिळावा अशा प्रकारे या योजनेचा गैरवापर होत आहे दोन हजार एकवीस बावीसमध्ये महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून आवाज उठविला त्यावेळी सहाय्यक कामगार आयुक्त आणि एक अधिकारी लेडीज अधिकारी सस्पेंड झाले निलंबित झाले आणि आता गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही ज्या बांधकाम कामगार का घर घर उपयोगी वस्तू वाटप करते पाहण्यासाठी गेलो तर अत्यंत चांगल्या सुबक पद्धतीने एका गरीब कुटुंबियांना आधार देण्याचा या योजनेला योग्य वाटलं परंतु त्यांचे ते सामान जे देणारा ग्रहवस्तू त्यांचे जे टोकन आहेत ते आजूबाजूच्या दलालांच्या माध्यमातून किराणा दुकानाच्या माध्यमातून चा कॅन्टीनच्या माध्यमातून पाणटपऱ्याच्या माध्यमातून ते टोकन देण्यात येत ते देण्यात येतो आणि त्याला प्रत्येक महिलेला किंवा पुरुषाला बांधकाम कामगाराला पंधराशे दोन ते दोन हजार रुपये घेण्याचं काम चालू आहे खरं पाहता बांधकाम कामगार उपाशी आणि बांधकाम कामगार नसलेला सर्व फायदे घेणारा असा दोन वर्ग या ठिकाणी निर्माण झालेला आहे याबाबतीमध्ये आता त करणार नाही आता परत एकदा या प्रश्नाकडे महाराष्ट्र कामगार सेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेना रस्त्यात उतरून खरं बांधकाम कामगारांना न्याय द्या असा आवाज उठून आणि भोगस कामगारांना किंवा भोगस ठेकेदारांना त्यांना धडा शिकवण्यासाठी प्रयत्न करणार तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असा निर्धार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या भगवा सप्ताहाचा सुरुवात ज्याप्रमाणे होत आहे एकोणीस तारखेला त्याच तारखेला या बांधकाम कामगार खऱ्या बांधकाम करणे आहे म्हणून देण्याचा प्रयत्न आम्ही उद्घाटन करणार जय हिंद जय महाराष्ट्र